खरं तर परवा सुप्रिया सुळे या Bhor तालुक्याच्या गावभेट दौऱ्यावर होत्या. या दरम्यान त्यांनी संग्राम थोपटे महाविकास आघाडीचे पुढचे विधानसभेचे उमेदवार असं म्हणलं होतं. त्यानंतर कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं, कुठे नाराज होते.
नाही, अपेक्षा प्रत्येकांची असतात. ज्यावरती आम्ही पक्ष वाढवतोय किंवा पक्षामध्ये आम्ही काम करतोय, तर आमच्यात पण अनेक कार्यकर्ते ज्यांना नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा याही अपेक्षित असतात आणि त्याचा एक भाग म्हणूनच कार्यकर्त्यांची भावना आहेत ते. पण आज Bhorमध्ये विशेषतः माझ्या उपस्थितीतच मी असेन, शंकर मांडेकरजी असतील, तात्या कोंडेजी असतील आणि विशेषतः माऊली शिंदे असतील, यांच्या पुढाकाराने हा मेळावा घेऊन या गोष्टीतल्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत किंवा ज्या मनामध्ये जे शंका, कुशंका किंवा संभ्रम आहे, ताई बोलण्याच्या अगोदर आम्हीच दूर केलेले आहेत. आणि आम्ही हे सांगताना हे स्पष्ट सांगितलं की विधानसभेची चर्चा विधानसभेच्या वेळी करू, पण आता मूळ लोकसभा आणि ही लोकसभेची ही लढाई ही निव्वळ फक्त ताईपुरता मर्यादित नाही आहे, तर हुकुमशाही विरुद्ध लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेला फोडण्याचं काम केलं तीच परिस्थिती राष्ट्रवादीची झालेली आहे. ज्यावेळी आम्हाला फोडण्याची भूमिका घेतली तेव्हा पवार साहेबांनी साथ दिलं. आज राष्ट्रवादी ज्यावेळी फोडण्याचा प्रयत्न केला त्यावेळी उद्धवजी आदरणीय साहेबांबरोबर आणि विशेषतः सुप्रियाताईंबरोबर पूर्ण ताकदीने, आणि म्हणून ही सीट काही करून निवडून यायला पाहिजे आणि त्याचा आढावा म्हणून आज मी बैठक लावली होती. मी आता पुरंदरला जाणार आहे साडेसहा वाजता, त्याच्यात उद्या दौंड, इंदापूर करून मग परत उद्या खडकवासला आणि भोरवेल्ल्याचे मुळशीचा भाग इकडे बैठक देखील आयोजित करण्याचं काम केलेलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अनेक घोषणा या दरम्यान करण्यात आलेल्या. काय या जाहीरनामा?
पूर्ण रीतीने परत एक नवीन जुमला देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. पहिला मंदिर वही बनाएंगे बोलले, काही झालं नाही. पंधरा पंधरा लाख दिलं दोन हजार चौदामध्ये, अच्छे दिन आले तेही सांगितले नाही. आणि आता अबकी बार चारसो पार हे जुमलेबाज सरकार आहे. मला पहिला भारतीय जनता पार्टी आणि केंद्रीय त्यांच्या नेतृत्वाला हे विचारायचं की तुम्ही तुमचा मॅनिफेस्टो जाहीर करताना तुम्ही आतापर्यंत काय दिलेलं आहे ते तुम्ही लोकांना सांगा, जे तुम्ही आश्वासित केलं होतं. गेल्यावेळी ज्यावेळी त्यांनी सांगितलं की एम आर पीचे आम्ही रेट्स तेच ठेवू, काही करून घेऊन दोन कोटी तरुणांना बेरोजगार जे आहे ते त्यांना रोजगार मिळवून देऊ. पंधरा पंधरा लाखचा हा किस्सा जुना झालेला आहे. मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक आपल्या देशामध्ये वाढेल, आपली जी डी पी वाढेल, हा ग्रोथ वाढेल. एका बाजूला ते सांगतात की आपला देश हा पाचव्या क्रमांकावरती यायचा आहे, आणायचा आपल्याला महाशक्तीमध्ये घेऊन आणायचा आर्थिक दृष्टिकोनातून. आता आपण पाचव्यावर आपण तीन नंबरला येऊ म्हणून मोठा सांगण्याचा प्रयत्न होतो, पण मुळामध्ये दोन हजार अकरालाच आम्ही पाचव्या क्रमांकावरती होतो. ते एवढं खाली का गेलं आणि परत आपण पाचव्या क्रमांकावरती आलेलो आहोत, हा झाला एक भाग. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक जर आपण एवढ्या प्रगतिशील आपण झालेलो आहोत, पाचव्या क्रमांकावरती आहे, तर ऐंशी कोटी लोकांना लाईन लावून तर प्लॅस्टिकचे तांदूळ घेण्याची वेळ यावी.
आणि ते सांगतात ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत रीतीने पाच किलो तांदूळ आणि गहू देतोय. याचा अर्थ असा आहे की ते दारिद्र्य रेषाखाली आहेत किंवा त्यांना आहेत, त्यांना ती गरज आहे. मग जर ही गरज जर लागत असेल आणि एका बाजूला त्या गरजातली लोकं आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती प्रगती चाललेली आहे, हे जे वेगवेगळ्या ज्या गोष्टी जे होत आहेत त्याची कुठेही ताळमेळ लागत नाही. आणि म्हणून ही जी घोषणा पण किंवा घोषणापत्र पण फक्त घोषणा आणि जुमलेबाजी राहील की काय, ही तमाम जनतेच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे. कारण विश्वासार्ह आहे. आता ते नवीन घेऊन आले मोदी की गॅरंटी, पण पहिल्या ज्या गॅरंटी ज्या दिल्या त्याला जुमले म्हणताय, म्हणजे नेमकं काय त्यांना म्हणायचं हे समजत नाही.
अभिनेता सलमान खान याच्या वांद्र्यातील घराच्या भिंतीवर गोळीबार झाला होता सकाळी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
कालच सकाळी ही घटना घडली. मी सकाळी पण देखील त्यांना फोनवरती वैयक्तिक संपर्क करण्याचा प्रयत्न झाला पण माझा झाला नाही. हेल्मेट घालून दोन बाईक सवारीवरती जर होते आणि अशावेळी ज्यावेळी लॉ अँड ऑर्डर एकदम पीकवर आहे, म्हणजे तुम्ही मी आपण साधा जर खिशात पाचशेची नोट घेऊन गेलो तरी तपासणी होते, अशावेळी अशा गोष्टी होणं यातून आपण आता मुंबईमध्ये राहायला आलेलो आहोत की मुंबईचा काही इतर राज्याची तुलना करावी लागेल का, हा प्रश्न निर्माण होतोय की हे हत्यारे येतात कसे, ही लोकं येतात कशी, त्यांची एवढी डेअरिंग होते आणि ते जाऊन फायरिंग करून हवेत मग त्याच्यात भिंतीवरून करून जातात, म्हणजे हा संकेत देत आहेत की तुम्हाला आम्ही बघून घेऊ, हाच त्याचा अर्थ आहे. आणि त्यातून अजूनची चौकशी व्हायला पाहिजे. तातडीने सलमान खान असतील किंवा ज्या सेलिब्रिटीज असतील यांना संरक्षणमध्ये वाढ केली पाहिजे. संरक्षण देत असताना या घटना कसे होणार नाही आणि त्याचे कोण कोणी ही घटना केलेली आहे त्याच्यावरती त्वरित कारवाई व्हायला पाहिजे, अशी आयुक्तांना पण देखील आम्ही आग्रही विनंती राहणार आहेत. आणि सरकारला, कारण सरकार आता अस्तित्वात आहे की नाही, कारण कायदा सुव्यवस्था एका बाजूला मोठ्या मोठ्या गोष्टी करतात आणि मुंबईसारख्या शहरामध्ये जर ही घटना अशा एका सेलिब्रिटीच्या घरीत होत आहे तर उद्या मंत्र्यांच्या घरात पण होईल, आमदारांच्या घरात पण होईल.
राज ठाकरे मागच्या निवडणुकांमध्ये खरं तर भाजपवर टीका करत होते लावरे तो व्हिडिओ म्हणून, आता त्यांनी बिनशर्त पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिलेला आहे. उद्या परवा त्यांचे कार्यकर्ते सुद्धा प्रचारात येतील यांच्या उमेदवार.
माझी तर त्यांना आग्रहीची विनंती आहे की त्यांनी प्रचाराचा नारळ मुंबईमध्ये ठाकूर कॉम्प्लेक्समधून फोडावं, आशिष शेलारांना घेऊन, पियुष गोयलांना घेऊन, आणि त्यातून ते किती मान आणि सन्मान त्यांना या ह्याच्यातून मिळतोय. मी तर मी तर नेहमीच सांगितलं की बाबा आमचे तर खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटते, यासाठी वाटते की बाबा की पुढच्या काळामध्ये जे इतर पक्षात झालं तसं त्यांचा होता कामा नये. आणि एक मराठी काही जरी आमचे मतभेद असतील तरी देखील ते मराठी व्यक्तीच्या बद्दलची भूमिका मांडणारा त्यांच्याही फासामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीच्या फासामध्ये जाऊन ते फस फसू नये अशीतली अपेक्षा आहे.
अजित पवारांनी वक्तव्य केलं होतं की लेकीला इतके वर्ष निवडून दिला, आता सुनेला द्या, म्हणजे सुनेत्रा पवार यांना द्या. त्यानंतर शरद पवार साहेबांनी म्हटलं होतं की त्या बाहेरून आलेल्या आहेत, आम्ही मूळ पवार आहे, मूळ पवारांमध्ये फरक आहे. त्यानंतर खरं तर कुठेतरी त्यांच्यावर टीका होऊ लागलेली आहे आणि स्वतः काल सुनेत्रा पवार या भावूक झालेलं पाहायला मिळालं. काय त्या शरद पवार यांच्यावर?
आणि मला वाटते हे हा कौटुंबिक स्तरावरती हा विषय आहेत, पण ज्यावेळी राजकारणाच्या पलीकडे जाऊन या ज्या गोष्टी होतात, सर्व नेते हे मोठमोठे नेते आहेत, त्या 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 स्तरावरती आहेत. कोणी काय बोलावं नाही बोलावं तो त्यांचा अधिकार आहे. पण अशा अनेक गोष्टी आपल्याला टाळता येईल हीच चांगली, कारण विकासाच्या मुद्द्यावरती, कारण आता आम्ही बघतो देशाचे पंतप्रधान सांगतायत असली नकली चर्च बोल करतायत, दुसरे नेते सांगतायत तीन तिगाडा काम बिगाडा. अरे मराठीत म्हण आहे की तीन तेरा नऊ बारा ही जी गोष्ट आहे ती पण त्याला मग करतायत ना. तर म्हणजे प्रत्येकाने आपापल्या पातळीवरती जाऊन आपापल्या ज्या भूमिका आहेत हे मांडणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ती संयम सर्वांनी ठेवलं पाहिजे.
उद्धव ठाकरे, शेवटचा प्रश्न, उद्धव ठाकरे हे मागच्या निवडणुकीत भाजप बाळासाहेबांचा विचार घेऊन भाजपसोबत लढले होते आणि नंतर दुसऱ्या पक्षासोबत जाऊन सत्ता स्थापन केली म्हणून त्यांचा टांगा आम्ही पलटी केला असं एकनाथ शिंदे यांनी एका भाषणादरम्यान टीका केली.
कसं आहे की जे जो टांगेवरती सवार असणारे ठाण्याच्या एका व्यासपीठावरती राजीनामा देत होते, याच भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांचा विचार ज्यावेळी आम्ही घेत होतो की आमचा किती नाहक त्रास होतोय आणि मला हे द्यावं लागतं, हे ते दिवस विसरले आहेत का? दोन हजार चौदा साली पण ज्यावेळी भारतीय जनता पार्टीने साथ सोडली त्यावेळी विधानसभेमध्ये आम्ही आमची ताकद उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्येच आम्ही केलं ना, त्यावेळी तर कुठच्या यंत्रणा होत्या, राज्यामध्ये पण देखील बीजेपी होती, केंद्रामध्ये पण होती, सर्व यंत्रणा त्यांच्या ताब्यात असताना पण देखील आत्मविश्वासाने लढण्याची भूमिका घेतली आणि लोकांनी साथ दिली. आता तर वेगळी सहानुभूती यासाठी आहे की महाराष्ट्राची ही कधी नवी अशी अवस्था, राजकीय अवस्था ज्यांनी केलेली आहे, एक सुडाच्या भावनांनी जे राजकारणामध्ये काम करू करताय आणि ज्यांना म्हणावं लागतोय की मला दोन दोन पक्ष फोडून इथपर्यंत यावं लागतोय आणि त्याच्यात त्यांचा मोठेपणा दिसतोय, ही संस्कृतीला थांबवण्याचं काम हे महाराष्ट्रात परत एकदा केल्याशिवाय राहणार.
सचिन भाऊ, शेवटचा प्रश्न आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ ही अटीतटीची झाली आहे. या मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी बाहेरचे काही संघटना या दाखल झालेल्या आहेत. एवढंच नाही तर काही पदाधिकाऱ्यांनाही अंडरवर्ल्ड सारख्या डॉनची फोन सुद्धा यायला लागले, तर पातळी कुठेतरी घसरली असं वाटतंय का?
खरं तर अशा जर गोष्टी घडत असतील तर ही चिंताजनक निवड फक्त एका लोकसभेपुरता नाही आहे, ह्या प्रत्येक लोकसभेमध्ये पण अशा प्रकारे करण्याचा प्रयत्न होतो. आणि तुम्ही आज नाही तर तुम्ही काही लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मंत्रीच भेटतायत, काही मंत्रींचे सुपुत्र भेटतायत, काही तर त्यांच्या घरी जाण्याचं काम करतायत, काहींना तर ते सांगतात की आम्ही ह्याला असं सोडवलं तसं सोडवलं. ही जर परिस्थिती जर राज्यकर्तेच जर करत असतील तर मला वाटते हा प्रश्नचिन्ह निर्माण होईल. मला बारामतीतली माहिती नाही आहे, पण मी आज जसा आढावा इकडनं घेऊन जातोय, अधिकची आढावा घेतल्यानंतर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं उचित होईल.